नमस्कार, मी दिया झाटे. Thane jeevandeep vartaमध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
मनिषा एज्युकेशन ट्रस्टचे श्रीमती. जानकीबाई रामा साळवी येथे आषाढी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. आज दिनांक 17 आषाढी एकादशी निमित्त आषाढी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख उपस्थितीत आगरी सेना प्रमुख श्री राजाराम साळवी साहेब, श्री प्रदीप साळवी साहेब, सौ लता साळवी तसेच आगरी सेना युवा प्रमुख श्री राहुल साळवी साहेब व पदवी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर श्रीकांत उमरजकर उपस्थित होते. तसेच आषाढी दिंडीमध्ये सर्व विद्यार्थी, शिक्षक व NSS स्वयंसेवक उपस्थित होते. तसेच मनीषा विद्यालयाचे विद्यार्थी सुद्धा सहभागी झाले होते. आषाढी दिंडीमध्ये विठ्ठल रुक्मिणी यांची प्रतिमा, फुगडी, अभंग, टाळवादन इत्यादी झाले. या दिंडीमधून आपल्याला झाडे लावा, झाडे जगवा तसेच पाणी अडवा आणि पाणी जिरवा हे असे संदेशसुद्धा देण्यात आले होते. प्रमुख पाहुणे, शिक्षक, NSS स्वयंसेवक तसेच विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये आषाढी दिंडीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत रहा Thane jeevandeep varta.